आज आपण अगदी मोजक्या साहित्यामध्ये थोड्याशा तेलामध्ये पूर्ण घरासाठी पोटभर असा नाश्ता बनवणार आहोत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. तर आज आपण येथे बनवणार आहोत ब्रेड पॅटीस. अजिबात तेलकट होत नाहीत, चवीलाही छान, खमंग आणि झणझणीत असे हे पॅटीस होतात. रेसिपीकडे वळण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. रेसिपी फक्त बघू नका, तर त्या घरी करूनसुद्धा बघा. कशा वाटल्या, कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. हे पॅटीस हिरवी चटणी, केचप, टोमॅटो सॉस कशासोबतही खा किंवा नुसते खाल्ले तरीही छानच लागतात. यासाठी मी येथे 2 मोठ्या वाट्या भरून बेसन पीठ घेतले. आवडीनुसार तिखट टाकायचे, थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे, धने आणि जिरे पावडर टाकायचे, त्यानंतर भरपूर कोथिंबीर टाकायची. हे सगळं एकत्र करून लागेल तसं पाणी टाकून पीठ अगदी व्यवस्थित रसरशीत करून घ्यायचे. बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतो की नाश्त्यासाठी किंवा घाईच्या वेळेला काय बनवायचं, तर या पद्धतीने तुम्ही ब्रेड पॅटीस नक्कीच बनवून बघा. किंवा घरामध्ये आपण कधी ब्रेड आणतो आणि त्यातला काही ब्रेड शिल्लक राहिला तर आपल्याला काय करावं ते कळत नाही, तेव्हा या पद्धतीनं पॅटीस करून खाऊ शकता. ही सगळी तयारी होईपर्यंत आपण तवा गरम करायला ठेवणार आहोत. विशेष म्हणजे यासाठी आपण साधा तवा घेऊ शकतो ज्याच्यावर आपण पोळ्या बनवतो, किंवा मग नॉनस्टिक तवा असेल तर छानच. यानंतर आपल्याला किती पॅटीस बनवायचे त्या हिशोबाने ब्रेड घ्यायचे. ब्रेड त्रिकोणी कट करून घ्यायचे. तोपर्यंत तवा गरम झालाय आणि हे ब्रेड स्लाइस बेसन पिठामध्ये व्यवस्थित बुडून तव्यावरती ठेवायचे. पण त्याआधी तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि हे तेल व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचे. येथे मी नॉनस्टिक तवा वापरलाय त्याच्यामुळे ते बुडाला चिटकणार नाही, पण जर साधा तवा वापरला तर तेल टाकणं खूप आवश्यक असतं. खालच्या बाजूने पीठ तव्याला चिटकायची शक्यता असते. तव्यावरती किती ब्रेड बसतात त्या हिशोबाने ब्रेड ठेवा आणि मंद आचेवरती खालच्या बाजूने हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्या. पॅटीस तव्याला चिटकतायत असं वाटायला लागलं की थोडंसं तेल टाकायचे. सगळे पॅटीस पलटून घेऊयात. दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल टाकून मंद आचेवरती हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे. दोन्हीही बाजूने हे पॅटीस तयार झालेत, पलटून घेऊयात. तयार पॅटीस काढून घ्यायचेत आणि सगळे पॅटीस याच पद्धतीनं करायचे आहेत. हे पॅटीस गरम गरमच खायला घ्यायचे तर छान लागतात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा भेट द्या.